4200 धरमचे किती दुबईचे पैसे हा. दुबईला धरम चालतात, दिरहम दिरहम. इकडे रुपये नाही चालत, इकडे दिरहम चालतो, दिरहम. आणि दिरहम कमवण्यासाठीच आम्ही घर, परिवार, देश सोडून या देशात आहे. तिकडे दिरहम आहे, दिरहम. आणि 4000 रुपये इकडले असले ना, 4200 भारतामध्ये जर ते पैसे आम्ही इकडनं पाठवले ना तर 1 लाख रुपये घरी पैसे पोहोचतात आमचे. आणि मला असं वाटतं की तुमचं पण काही स्वप्न असेल ना, तुम्हाला पण वाटत असेल ना की आम्ही पण पैसे जीवनामध्ये काही पैसे कमवू, आम्ही पण काही प्रॉपर्टी घेऊ, आम्ही पण गरीब आहे, आमची पण गरिबी परिस्थिती दूर व्हायला पाहिजे. तुम्हाला असं वाटतंय ना, मला पण वाटतं, त्याच्यामुळेच मी हा प्रयत्न करतोय. तुमची आपल्या लोकांना जास्त माहिती नाही दुबईबद्दल, काहीच माहिती नाही आहे. लोक अजून पण लोकांना असं वाटतंय आपल्या की इकडं लोक फसून आणतात आणि उटा वगैरे सांभाळायला ठेवतात, अजून असंच लोकांना वाटतं. भरपूर व्हिडिओमधनं ना मी हे तुमचे जे मनामध्ये जे तुमचे तुम्हाला जे भीती आहे ना मी दूर केली. भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इकडली जी सत्याची परिस्थिती आहे ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे आपल्या मराठी भाषेमध्ये. हिंदीमध्ये बनवलं असतं ना लाख सबस्क्रायबर आरामात झाले असते आपले, परंतु ना मराठी मी मराठीमध्येच व्हिडिओ बनवतो, कारण की आपला महाराष्ट्रीयन माणूस दुबईमध्ये नाही आहे. आणि मला असं वाटतं ना आपला माणूस गावखेड्याचा माणूस जो 10-10, 15-15 हजारावरती काम करतो ना, त्यानं दुबईला येऊन 2-3 वर्षे काम केलं ना, मला असं वाटतं की त्याची गरिबी परिस्थिती दूर होईल. पैसे कुठे पण कमवायला येतात. काही लोक म्हणतात आपल्या भारतामध्ये जेवढे पैसे कमवतो आपण, इकडे यायची काय गरज आहे, काय गरज आहे देश सोडायची, असं सगळ्यांनाच वाटतं. ते सोबतचे जेवढे काय आमचे मित्र आहेत ना त्यांना पण असंच वाटायचं की काय आपला देश सोडून काय या लोकांच्या देशात काय इथे गुलामीची जिंदगी जगायची. परंतु आता मला झाले तिथे 7-8 वर्ष मला इकडे झालेत. 8 वर्षानंतर माझे जे मित्र आहेत ना ते कुठे आहे आणि मी कुठे आहे, म्हणजे मेहनत ते पण करतात तिकडं आणि मेहनत मी पण इकडं करतो. फरक एवढा आहे की ते लोक परिवारामध्ये आहे आणि मी परिवारामध्ये नाही आहे. ते ना स्वप्नच बघितले नाहीत परिवारासाठी. बस त्यांना काय वाटतं, बस आला दिवस चालला, पैसे येतात ना 10-15 हजार रुपये येतात ना महिन्याचे, राशन होतं ना, बस जगा त्याच्यामध्येच. तर मला असं वाटतं की असं काय फायदा आहे. इकडे मी तुम्हाला सांगितलं ना 4200चे 1 लाख रुपये होतात, 1 लाख रुपये. तर इकडे ना कमीत कमी जर माणूस जर बघितला ना तर 1200 धरमपासून इथे पगार मिळते, तर कमसे कम 12-12 हजार धरम पगार मिळते. विचार करा किती पैसे होतात. हर कामाची मी तुम्हाला पगार सांगितलेली आहे की कुठल्या कामात किती पगार मिळते, कुठल्या कामात काय काम आलं पाहिजे, कुठलं काम करायला पाहिजे, सगळ्यात जास्त पैसे कुठल्या कामात आहेत. भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला काहीच काम जरी येत नसेल ना, हेल्परच्या कामामध्ये जर 1000 ते 1200 धरम पगार मिळते. 23,000 भारताचे 25,000पासून तर 30,000 35,000पर्यंत माणसं इथे पगार उचलतात. कंपनीवरती असतं, भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलं. आणि काही असे काम आहेत ना जे टेक्निकल लेवलचे काम असतात ना, त्याच्यामध्ये लोक 1-1 लाख रुपये पगार उचलतात. मी अनपढ माणूस आहे, मला शिक्षण नाही आहे, तरी पण मी 70,000 रुपये महिन्याची पगार उचलतोय. किती? 70,000 रुपये. आता मला तुम्ही सांगा, इकडे चांगले चांगले शिकलेले, चांगले चांगले डिग्र्या करून बसलेले, त्यांना 70-70, 80-80 हजार पगार मिळणार नाही आहे माझ्या मतानं. परंतु मी अंगुठा छाप असून ना, मला शिक्षण वगैरे नाही आहे, तरी पण मी ना 70-70, कधी कधी 80-80 हजार रुपये मी इथं पगार उचलतोय. मला इथं 3,000 धरम पगार आहे. किती महिन्याचे 3,000 मला मिळतात. एका रुपयाचे 23 रुपये होतात, एका रुपयाचे 23 रुपये.
मला इकडे खर्च असतो 500 धरम. 500 खर्च करून मी 2500 धरम मी घरी पाठवतोय. आणि एखाद्या वेळी माझा ओव्हर टाईम चालतो, मला ओव्हर टाईम 300, 400, 500 धरम महिन्याचा मला ओव्हर टाईम येतो. मला काही करायचं नाही, मला फक्त सकाळी उठायचं आहे आणि कामाला जायचं आहे. काही एवढी मेहनतचं काम नाही माझ्या मागं, माझ्या पाठी काय एवढं काम नाही आहे. कंपनीनं गाडी दिलेली आहे, गाडीमध्ये कंपनीचं पेट्रोल आहे, कंपनीनं रूम दिलं आहे, कंपनीनं AC दिली, कंपनीनं सगळं दिलं. मला फक्त उठायचं आहे, किचन दिलेलं आहे कंपनीनं. जर मला जेवण बनवायचं असेल तर मी जेवण बनवून मला खायचं आहे आणि कामाला जायचं आहे फक्त. आणि काम असो नसो, महिन्याला 28 तारीख आली, मॅसेज येतो, महिन्याला पगार येते. 28ला पगार मिळाली, लगेच 1 तारखेला मी माझ्या घरी पैसे पाठवतोय. काही टेन्शन नाही, काही लपडं नाही, ना कोणासोबत भांडणं, ना कोणासोबत म्हणजे रिकामे कामं, ना कोणाचा बड्डे मला सेलिब्रेट करायचा आहे, ना कोणाच्या भांडणामध्ये जायचं आहे, ना कोणाच्या कुठं जायचं आहे, काहीच करायचं नाही आहे. आपलं आपलं यायचं आहे इथं. आणि दुसरी गोष्ट, 2-2 वर्ष तुम्ही म्हणता ना, 2-2 वर्ष कसं राहतात तुम्ही लोक, 2 वर्षाची राहायची गरज नाही आहे. वर्षाला पण तुम्हाला घरी जाता येतं, एमर्जन्सीमध्ये कधी पण घरी जाता येतं. भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, एमर्जन्सीमध्ये 15 दिवस, एका वर्षाला 1 महिना सुट्टी वाढून घेता येते. सुट्टीवर जरी गेले ना, कंपनी पगार मला पाठवते महिन्याला, पगार चालू आहे माझी, माझी पगार चालू असते. सुट्टीवरती गेलो 2 वर्षाला, जर 2 महिन्याच्या सुट्टीवरती गेलो, 2 महिन्याची कंपनी पगार देते, 2 महिन्याची पगार, तिकीटचे पैसे पण कंपनी देते. अजून काय पाहिजे मला? मी तुम्हाला सांगितलं भरपूर व्हिडिओमध्ये, इथे पगार फिक्स नाही आहे, कोणाला फिक्स पगार नाही आहे. भरपूर भाऊ मला म्हणतात मी ड्रायव्हरचं काम करतोय, मला ड्रायव्हरचं काम मिळेल का? हो मिळेल ना, परंतु दुबईचं लायसन्स हवं ड्रायव्हिंगच्या कामासाठी. 1800पासनं 2200 2500 धरम त्यांना पगार मिळते. भारतामध्ये मला वाटतं 30,000 असेल ना, 30, तर इकडं डबल पगार. मग म्हणतात तुम्ही की खर्च जास्त आहे. अहो खर्च आपल्यावर आहे ना, तुम्हाला किती पैसे खर्च करायचे ते तुमच्यावरती आहे. तुम्हाला 1 लाख जर पगार दिली तर तुम्हाला 50,000 जर खर्च करायचा तर तुमच्यावरती आहे. त्याच्यामध्ये कंपनीचा काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामध्ये तुमचा आहे ना, तुम्हाला किती खर्च करायचा आहे महिन्याचा. तुम्ही बोलतात अरे मग तुम्ही आपल्या माणसाला मदत करत नाही. करतो ना मदत. अहो एवढी मोठी माहिती सांगतो मी तुम्हाला. काही भावांकडे नंबर आहेत माझे, कोणाला कोणाला जेव्हा वेळ मिळतो फोनवरती बोलतोय, त्यांना सांगतो मी अशी अशी माहिती, अशी अशा कंपन्या असतात, लय मोठ्या कंपनी आहेत, लय मोठ्या कंपनीचे नावं आहेत, चांगल्या कंपनीमध्ये या, मोठ्या कंपनीत या, चांगल्या पगारीवरती या, चांगल्या कामात या, सांगत असतो. तरी पण काही भावांना माझं बोलणं पटतं, कोणाला पटत नाही आहे. सगळ्यांचे विचार वेगळे, माझे विचार वेगळे. गेल्या 3 व्हिडिओ मी सलग 3 व्हिडिओ बनवलेत. मी सुट्टीवरती येणार आहे आणि पॅकिंग वगैरे माझी सगळी झालेली आहे. फ्लाईट आहे फुजिरा ते मुंबई एअरपोर्टची माझी फ्लाईट आहे. आता कंपनी मला काय करणार आहे, घरी जायचं आहे ना, आता मला कंपनी एका महिन्याची पगार ॲडव्हान्समध्ये पहिलेच देणार पगार, ती एका महिन्याची मला पगार देणार, चालू महिन्याचे मला पैसे देणार आणि बोलणार जा या या तारखेपर्यंत परत ये. आवडत असेल ना तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला कसा व्हिडिओ आवडतो का माझा. कमेंटचे उत्तर देतो मी.